नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये 5 मोठे निर्णय. होय, चला पाहूया पहिला निर्णय. पिंपरी चिंचवडमधील शेतकऱ्यांना 6.25% दराने जमीन परतावा. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाकरता संपादित करण्यात आलेल्या जमिनीकरता संबंधित जमीन मालकांना 6.25% प्रमाणे जमीन परतावा करण्यास मान्यता. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाकरता या प्राधिकरणाच्या स्थापनेपासून म्हणजेच 14 मार्च 1972 ते 31 मार्च 1983 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत, अशा संबंधित जमीन मालकाला 6.25% प्रमाणे जमीन परतावा करण्यात येणार आहे. जमिनीचा परतावा करताना सदर भूखंडाकरता अनुदान असलेला तर 2.00 चटई क्षेत्र निर्देशांक विनामूल्य मंजूर करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता 2 नंबरचे अपडेट पाहूया. गुढीपाडवा डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शेतकरी शिधापत्रकधारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी 550 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवापुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजाऐवजी बंधनकारक करण्यास मान्यता. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव.
नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहपूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार स्वयंरोजगार योजना. राज्यातील आदिवासींचे जीवन उंचवण्यासाठी रोजगार, स्वयंरोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी 2 योजना सुरू करण्याचा निर्णय. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत या 2 योजना राबवण्यात येणार आहे. पहिल्या योजनेत राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त व विकास महामंडळ, नवी दिल्ली यांच्या धर्तीवर स्वयंरोजगारासाठी प्रवासी वाहन, मिनी ट्रक व ट्रक, मालवाहतूक, इलेक्ट्रॉनिक रिक्षा, त्याचप्रमाणे कृषी संलग्न व्यवसाय, ऑटोमोबाईल्स, हॉटेल, धाबा सुरू करण्यासाठी 5 लाखापर्यंत कर्ज. दुसऱ्या योजनेत पुढील 3 वर्षात 60 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येणार. त्यामधून एकूण 18,000 आदिवासी लाभार्थ्यांना लाभ देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 5 नंबरची शेवटची अपडेट पाहूया. 75 अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणार. पुढील 2 वर्षात पूर्ण होऊ शकतील असे 75 सिंचन प्रकल्प तसेच पूर्ण झालेल्या 155 प्रकल्पाचे कालवे व वितरण प्रणाली सुधारण्यासाठी एकत्रित 15,000 कोटीपैकी पहिल्या टप्प्यात 7,500 कोटी कर्ज नाबार्डकडून घेण्यास मंजुरी देण्याचा निर्णय. यापैकी 5,000 कोटी रुपये अपूर्ण सिंचन प्रकल्पापैकी पहिल्या टप्प्यातील सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यास आणि 2,500 कोटी सिंचन प्रकल्पापैकी प्रथम टप्प्यातील कालवे व वितरण प्रणाली सुधारण्यास खर्च करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.